नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत समानार्थी शब्द भाग पाचवा. तर वेळ न वाया घालवता मित्रांनो सुरुवात करूया आपण भाग पाचला. तर पहिला समानार्थी शब्द आहे मित्रांनो अग्नी. कोणता समानार्थी शब्द आहे पहिला? अग्नी. अग्नीचे कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते आपण पाहूया. पहिला आहे अनल, पावक, वन्ही, विस्तव, वैशानर, अंगार, क्रिशान, हुताशन, शिखी, वडवानल, वनवा, ज्वाला, आगेल, जाळ, अग्नी, अग्निशिखा. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलेला असेल अग्नी या शब्दाचे समानार्थी कोणकोणते शब्द आहेत. आता तुम्हाला कोणते शब्द लक्षात ठेवायचा आहे? शिखा हा शब्द लक्षात ठेवायचा आहे, वडवानल हा शब्द लक्षात ठेवायचा आहे, कृशान हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. कारण की हे शब्द अग्नीचे समानार्थी शब्द आहेत असं शक्यतो वाटत नाही, म्हणून हे शब्द पहिल्यांदा पाठ करून ठेवायचेत. आता हे ज्वाल म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे, अगोल तुम्हाला माहीत आहे, जाळ माहीत आहे, अग्निशिखा हे अग्नीचे शब्द आहेत तुम्हाला माहीत आहेत. आता हुताशन म्हणजे सुद्धा हा अग्नीचा समानार्थी शब्द आहे, हा तुम्हाला माहीत नाही, हाही तुम्हाला पाठ करून लक्षात ठेवायचा आहे. चला पुढला शब्द समानार्थी शब्द पाहू आपण, अरण्य. अरण्याचे कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? तर पहिला आहे वन, कानन, विपिन, जंगल, अटवी, कांतार आणि रान. आता कांतारा पिक्चर तुम्हाला सगळ्याला माहीतच असेल, नवीन आलेला कांतारा पिक्चर आहे. त्या अरण्य म्हणजेच काय? कांतारा, हे तर तुमचं पाठच झालं असेल. वन तुम्हाला माहीत आहे, कानन हा शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, विपिन हा सुद्धा शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे आणि अटवी हा सुद्धा शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. बाकी तुम्हाला आता रान सुद्धा हा अरण्याला शब्द आहे, लक्षात ठेवा रान. आता मुलं कन्फ्यूज होतील, अरण्य आणि रान जर समानार्थी शब्द जर पडला तर रान म्हटल्यानंतर मुलं अरण्य करणार नाही, तर अरण्याचा समानार्थी शब्द कोणता आहे? रान, हा सुद्धा लक्षात ठेवायचा आहे. चला पुढचा शब्द समानार्थी शब्द पाहू आपण, अंगाकर. अंगाकरचा कोणता समानार्थी शब्द आहे? तर अंगाकरच म्हणजे काय? मंगळ ग्रह. हा जो मंगळ ग्रह आहे त्यालाच काय म्हटलं जातं? अंगाकर. चला पुढे आपण पाहू आकाश. आकाशला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते पाहूया. पहिला कोणता समानार्थी शब्द आहे? गगन तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, नभ तुम्हाला माहीत आहे, अंबर माहीत आहे, आभाळ, व्योम, अंतराळ, अवकाश, नभांगण, वितान, अंतरिक्ष, तारंगण, अंबूट, वियत आणि अस्मान. आता ह्यातले शब्द बघा. गगन तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, नभ माहीत आहे, अंबर माहीत आहे, आभाळ माहीत आहे. आता व्योम, व्योम हा शब्द तुम्हाला पाठ करायचा आहे. परत नभांगण हा शब्द तुम्हाला पाठ करायचा आहे, वितान हा शब्द तुम्हाला पाठ करायचा आहे. आता अंबूट आणि वियत हे सुद्धा शब्द तुम्हाला पाठ करायचे आहेत, कारण की प्रश्न विचारताना मात्र मित्रांनो जो पेपर सेट काढत असतो, पेपर सेट करणारा जो असतो तो ह्या शब्दावर पहिल्यांदा लक्ष कॉन्सन्ट्रेशन करत असतो, कारण की त्याला माहीत आहे की ह्या प्रश्नावर प्रश्न विचारलं की मुलं हमखास चुकणार.
म्हणून आता ह्या काय प्रश्न करणार, काय करणार, वितांवर प्रश्न विचारणार. वितान म्हटल्यानंतर आकाश तुमच्या लक्षातच येणार नाही, तुम्ही कुठं तर दुसरीकडे टिक करून येणार. चला पुढचा समानार्थी शब्द पाहू आपण, उषा. उषाला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते पाहूया आता. उषा म्हणजे काय? उषाकला, पहाट, अरुणोदय, प्राप्तकाल, प्रभात आणि सकाळ हे तुमचं सगळ्यांचं पाठच असेल. आता पुढे पाहू आपण ओढा. ओढाला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? एक आहे नाला आणि प्रवाह, हे पण तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आता पुढे पाहू आपण किनारा. किनाऱ्याला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? तर किनाऱ्याला पहिला समानार्थी शब्द आहे काठ आणि तीर. ही पहाट पाहून घ्या, हा ओढा पाहून घ्या, हा किनारा पाहून घ्या आणि हे आता किरण पाहून घ्या. पुढचा शब्द, पुढचा समानार्थी शब्द कोणता आहे? किरण. किरणचे कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? पहिला आहे कर, अंशु, रश्मी आणि मयूख. आता तुम्हाला पाठ काय करायचा आहे? तुम्हाला हे रश्मी आणि मयूख हे किरणचे समानार्थी शब्द आहेत, हे तुम्हाला पाठ करायचं आहे आणि व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. चला पुढे पाहू आपण किल्ला. किल्ल्याला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते आपण पाहूया. किल्ल्याला पहिला समानार्थी शब्द आहे तट, दुसरा गड, दुर्ग आणि कोट, हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आता पुढचा समानार्थी शब्द पाहू आपण खेडे. खेडेला कोणता समानार्थी शब्द आहेत? ग्राम आणि गाव. तुम्हा सगळ्यांना हे पाठच आहे आणि माहीतच आहे. आता पुढे पहा घर, आपलं घर. घराला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते पाहूया. एक आहे गृह, सदन, निवास, भवन, घेव, आलय, निकेतन, धाम आणि आगर. आता तुम्हाला बघा गृह माहीत आहे, सदन माहीत आहे, निवार माहीत आहे, निवास माहीत आहे, भवन माहीत आहे. आता हे घेह शब्द माहीत आहे का? नाही माहीत. धाम शब्द माहीत आहे का? घराला म्हणते ते नाही. आगर शब्द माहीत आहेत का? नाहीत. मग पहिल्यांदा हे घराचे हे तीन समानार्थी शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. कोणते? गेह, धाम आणि आगर हे पहिल्यांदा शब्द लक्षात ठेवायचे तुम्हाला. चला पुढे पाहू आपण आता चंद्र. चंद्राला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते पाहूया. एक आहे शशी, सोम, निशानाथ, चंद्रमा, हिमांशू, सुधाकर, निशापती, इंदू, शशांक, विदू, सुधांशू, रजनीनाथ, शशधर, नक्षत्रेक्ष, शुभांशू, तारापती आणि रजनीकांत हे तुम्हाला शब्द चंद्राचे समानार्थी शब्द आहेत. हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, पाठच तोंडपाठच करायचे आहेत. पुढे पाहू आपण आता चांदणे. चांदण्याला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते पाहू. एक आहे कौमुदी, ज्योत्स्ना आणि चंद्रिका. चांदण्याचे तीन समानार्थी शब्द आहेत, एक कौमुदी, ज्योत्स्ना आणि चंद्रिका. चला पुढचा समानार्थी शब्द पाहू आपण ढग. ढगाला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत पाहूया. एक आहे घन, मेघ, जलद, जलद म्हणजे पाणी देणारा ढग, पायोधर, आंध्र, अभ्र, अब्द, पायोद, जलधर, नीरद आणि पायोनिधी. हे शब्द आपण मागल्या लेक्चरमध्ये, पहिल्या लेक्चरमध्ये सगळेचे सगळे पाहिलेले आहेत. चला पुढे पाहू आपण तलाव.
तलावाला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते पाहूया आपण. एक आहे तटाक, तडाख, कासार, सारस, सरोवर, तळे आणि जलाशय. चला पुढचा समानार्थी शब्द पाहू आपण आता दिवस. <clears throat> दिवसला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते पाहू आपण. पहिला आहे दिन, वार, वासर, अहम. आता पुढचे दोन शब्द पहा, अहोरात्र आणि अहनिर्श. हे रात्रंदिवसचे समानार्थी शब्द आहेत. हे मित्रांनो IMP आहे, हे तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. अहोरात्र म्हणले की त्याला दिवस लिहायचं नाही, रात्रंदिवसचा समानार्थी शब्द अहोरात्र आहे. चला पुढचा शब्द पाहू आपण दुनिया. दुनियाला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत पाहू आपण. एक आहे जग आणि एक आहे इहलोक. चला पुढचा आपण पाहू देऊळ. देऊळला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? एक आहे मंदिर, देवालय आणि राऊळ. आता बघा, देऊळला राऊळ हा समानार्थी शब्द आहे, हे पाठच करून ठेवा, कारण की हे सहजासहजी लक्षात येत नाही लगेच प्रश्न पाहिल्या पाहिल्यानंतर. चला पुढचा आपण पाहू नदी. नदीला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते पाहू. पहिला आहे सरिता, कल्या, तटिनी, जलवाहिनी, तरंगिणी, निर्झारिणी, तारिणी आणि अपगा. आता तुमच्या मित्रांनो लक्षात आला असेल, तुम्ही ह्या नदीला अपगा शब्द कधीच वाचला नसेल. तुम्ही हा पहिल्यांदा पाठ करून ठेवा, अपगा म्हणजे नदी, अपगा म्हणजे नदी, असं 2-3 वेळा पाठ करून ठेवा आणि मग राहिलेले समानार्थी शब्द वाचा. पुढचा समानार्थी शब्द कोणता आहे? पर्वत. पर्वताला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? पहिला शब्द आहे गिरी, आचल, शैल, नग, अद्री, अभि, मेरू, भूधर, महिधर आणि धराधर हे शब्द कशाला आहेत? पर्वताला समानार्थी शब्द आहेत. आता पूल. पुलाला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते पाहूया आपण. एक आहे श्वेत, सेतू आणि साकव. आता तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो की तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे इथं, साकव हा समानार्थी शब्द लक्षात ठेवायचा पहिल्यांदा. हे श्वेत म्हणजे तुम्हाला पूल माहीत आहे, सेतू तर तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, सेतू, राम सेतू म्हणजे पूल. मग तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे? साकव. पुढला समानार्थी शब्द पाहू आपण पृथ्वी. पृथ्वीला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते पाहू. एक आहे भू, धरती, अवनी, वसुंधरा, क्षिती, भूमी, मही, मेदिनी, धरणी, धरित्री, धरा, धरती, रसा, वसुधा, क्षमा, जमीन, वसुमती, विशंभरा, उर्णी आणि कुंभनी. आता मित्रांनो पहा, हा कुंभनी शब्द आणि उर्णी शब्द तुम्हाला माहीत नाही, हा शब्द तुम्हाला पाठ करून ठेवायचा आहे. हा रसा, रसा म्हणजे काय? पृथ्वी. हे तीन शब्द मित्रांनो येणाऱ्या परीक्षेला हमखास विचारले जातील, त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा ह्या शब्दावर कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. चला पुढचे समानार्थी शब्द पाहू आपण आता प्रकाश. प्रकाशला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. पहिला उजेड आणि दुसरा अलोक. पाणी. पाण्याचे पहिले लेक्चरला आपण सर्वचे सर्व समानार्थी शब्द घेतलेले आहेत, तरी पण पाहू आपण. जल, नीर, जीवन, अंबू, पय, सलील, तोय, उदक, वारी, अंब आणि अप. चला पुढचा पाहू आपण काय, प्रासाद. प्रासादला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? पहिला आहे वाडा, दुसरा आहे महल.
यज्ञ. यज्ञाला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? पहिला आहे मख, होम आणि याग. चला पुढचा समानार्थी शब्द पाहू आपण, रस्ता. रस्त्याला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? तर पहिला आहे पद, मार्ग आणि तिसरा वाट. आता रात्र. रात्रीचे पण समानार्थी शब्द आपण पहिल्या लेक्चरला घेतलेले आहेत, तरी पण आपण ते व्यवस्थित पाहूया. आता रजनी, यामिनी, निशा, तमिस्त्रा, विभावरी, शर्वरी आणि क्षपा हे काय आहेत? रात्रीचे समानार्थी शब्द आहेत. आता तुम्हालाही तमिस्त्रा, शर्वरी आणि क्षपा हे शब्द पहिल्यांदा पाठ करायचे आहेत. चला पुढले समानार्थी शब्द पाहू आपण आता. वारा. वाऱ्याला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत पहा. एक आहे पवन, वात, अनिल, मरुत, समीर, समीरण, वायू, व्यान, हवा आणि गंधवाहू. चला पुढचा शब्द पाहू आपण, वीज. वीज पण मित्रांनो परीक्षा दृष्टीने खूप खूप महत्त्वाचा आहे. पहिला शब्द आहे विद्युत, विद्युतलता, चपला, तडीत, बिजली, सौदामिनी, विजनी आणि क्षणप्रभा. मित्रांनो हा चपला शब्द एक कमीत कमी 5 ते 6 वेळा विचारलाय. किती वेळा? 5 ते 6 वेळा विचारलाय. चपला म्हणजे वीज असेल असं कोणालाच वाटत नाही आणि सगळे विद्यार्थी इथं चुकतेत चपलाला. चला पुढला शब्द पाहू आपण, शिखर. शिखरला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? एक आहे कळस, टोक, घुमट आणि कलश. हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आता समुद्र. समुद्राचे समानार्थी शब्द आपण पाहूया. पहिला आहे सागर, दर्या, रत्नाकर, अबुदी, जलधी, निरराशी, पयोधी, अरवण, उद्दी, सिंध, वारीराशी, अब्दी, अबोनिधी, अंबुनिधी, जलाशय, जलनिधी आणि सरितप्ती. सरितप्ती हे शब्द काय आहेत? सरितप्ती हे समानार्थी शब्द कशाचे आहेत? समुद्र. आता हे सरितप्ती तुम्हाला कोणाच्याच लक्षात येणार नाही, हा पहिल्यांदा पाठ करा सरितप्ती. चला पुढले समानार्थी शब्द पाहू आपण, सह्याद्री. सह्याद्रीला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? पहिला आहे सह्यपर्वत, सहचाल आणि सह्यगिरी. आणि शेवटचा शब्द आपला आहे सूर्य. सूर्याला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते पाहू. पहिला आहे रवी, भास्कर, मित्र, दिनकर, आदित्य, सविता, अर्क, दिनमणी, दिनराज, चंडाशू, सहशासू, मार्तंड, सहस्त्रकर, भानू, प्रभाकर, तपन, दिवाकर, अमरीश, वारसमणी आणि हिरण्यगर्भ्य. आता तुम्हाला हे वारसमणी आणि हिरण्यगर्भ्य पहिल्यांदा पाठ करायचं आहे. म्हणजे काय? सूर्य. अमरीश म्हणजे काय? सूर्य. आणि हा सविता शब्द मित्रांनो कमीत कमी 5 ते 6 वेळा विचारलाय. कमीत कमी किती वेळा विचारलाय? 5 ते 6 वेळा. प्रत्येक परीक्षेला सूर्य म्हणजे सविता हा असतो म्हणजे असतो, आणि त्या पर्यायामध्ये पर्वती, रमा वगैरे ह्या गोष्टी दिलेल्या असतात. मग मुलांना काय वाटतं, हा सविता शब्द तिकडचा असेल, देवीचा असेल, पण हा सविता शब्द मित्रांनो कशाचा आहे? सूर्याचा आहे. अशा तऱ्हेने हे लेक्चर आपलं मित्रांनो संपलेलं आहे. धन्यवाद.